हॅलो, जेव्हा तांदूळ शिजतो तो त्याला भात म्हणतात. जेव्हा साप कातडी घालतो तो त्याला कात म्हणतात. जेव्हा दिवस मावळतो तेव्हा त्याला रात्र म्हणतात. आणि महाराष्ट्रात राहून जो मराठीला विसरतो त्याला भडव्याची जात म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज की. भारतात इतिहासात नोंद झालेली असं कुणबी आरक्षण काल आपल्याला भेटले. तो या ठिकाणी दरवाजा चौकामध्ये आनंद मेळावा साजरा होत आहे. जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं ते शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे शिक्षण शिकवून घेऊन त्यांचा वारसा घेऊन चालणारे आपले जरांगे पाटील शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या जीवाचं रान झालं तरी चालेल, पण मागं हटणार नाही असे म्हणणारे आपल्या मराठ्यांचे चाहते जरांगे पाटील यांनी मराठ्यांना न्याय मिळवून दिला. प्रथमतः त्यांचे मी स्वागत करतो. तसेच त्यांना हात मारण्यासाठी सर्व मराठी बांधव एकत्र येऊन एकजूट दाखवली आणि न्यायदेवतेने आपल्याला न्याय दिला. म्हणून आपल्या सर्वांना मराठी बांधवांना कुणबीमध्ये ओबीसी मध्ये आरक्षण भेटलं. याचा फायदा सर्व तरुण मंडळींना ते शिक्षण घेतात, पुढे नोकऱ्या नाहीये, आरक्षणामुळे काही जण आणले, काही गरीब लोक आहेत त्यांच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नाहीये, पण मार्क भरपूर आहेत, पण ते ओपन मध्ये येते. आता.
हॅलो, मराठी
हॅलो हॅलो.
तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय रोहन दादा तुपे या ठिकाणी येत आहेत आणि आपले मनोगत व्यक्त करत आहेत. महामोर्चाच्या निमित्ताने जो विजय आपल्याला मिळाला आहे त्या विजयाचे स्वागत करण्यासाठी आणि विजय साजरा करण्यासाठी सर्व बांधवांना विनंती आहे की आपण धर्मध्वज चौक या ठिकाणी उपस्थित राहायचंय. सर्व बांधवांना विनंती आहे आपण धर्मध्वज चौक या ठिकाणी उपस्थित राहायचंय. या ठिकाणी आपण मराठी आंदोलन याच्यावरती काही ठराविक भाषणं होतील आणि त्यानंतर लाडू वाटप करून सर्वांचं तोंड गोड केलं जाईल याची सर्वांनी नोंद घ्या. सर्व मराठी बांधवांनी ताबडतोब आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी बांधवांनी या ठिकाणी जमा व्हायचंय. धन्यवाद.
मेंढरचे सर्व जाती धर्माचे ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आपल्या मराठी बांधवांच्या लेकरांसाठी ज्या मनोज जरांगेंनी स्वतःचा प्राणपणाला लावून हे जे आंदोलन केलं आणि ते आंदोलन सक्सेस कसं झालं याकडे जर आपण बारकाईने पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांसारखा एक सर्वसामान्य माणूस, पण अंतःकरण शुद्ध असलं आणि हेतू जर साफ असेल तर सर्वसामान्य माणूस सुद्धा लाखोंची गर्दी कमवू शकतो, हे जरांगे पाटलांनी आपल्या सर्वांना दाखवून दिले. काय होतं, नेते बहुतेक येतात पण त्यांचा हेतू साफ नसतो.
हे मनात एक असतं, समाजाला एक भासवायचं असतं, त्यामुळं समाज त्यांच्या पाठीमागे जात नाही. समाज आता आपला खूप शहाणा झालेला आहे. म्हणून जरांगे एक सर्वसामान्य फाटका माणूस, पण समाजासाठी त्यांनी आपलं अख्खं आयुष्य, आपलं अख्खं प्रपंच, आपली शेतीवाडी पणाला लावली आणि स्वतःचा जीव सुद्धा आता पणाला लावला होता. ह्या ज्या वेळेला आपल्या मराठा बांधवांनी ते ओळखलं त्यावेळेला तन मन धनाने स्वतः प्रपंचाकडे दुर्लक्ष करून आपल्या गरीब लेकरांच्या भवितव्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून संपूर्ण समाज, मराठा समाज मुंबईला एकवटला. मित्रांनो, ही साधी गोष्ट नाही. मुंबई सारख्या ठिकाणी काय हलापेष्टा केल्या, सरकारने सुद्धा या आंदोलकांची काय अपेक्षा हलापेष्टा केली या आपण सगळ्यांनी प्रसार माध्यमांच्या द्वारे पाहिलेल्या आहे. पण ज्या वेळेला आपल्या बांधवांची ही हलापेष्टा लोकांसमोर आली त्यावेळेला आपल्या पिंपरी पेंढार पासून तर संपूर्ण महाराष्ट्र एकवटला.
पेंढार गावामध्ये गेले पाच दिवस मुंबई सारख्या ठिकाणी आझाद मैदानावरती जरांगे पाटलांचा जो संघर्ष चालू होता आणि ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या संपूर्ण महाराष्ट्रातून खरं तर एक संघर्षाची लाट मुंबई सारख्या ठिकाणी गेली आणि एकीचं बळ काय असतं या दृष्टिकोनातून खरं तर आपल्या मराठी बांधवांनी दाखवून दिलं. आणि काल खरं तर त्या संघर्षाला फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मराठ्यांच्या खरं तर आठ मागण्या होत्या. त्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या खरं तर सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये समोरचा संघर्ष असेल किंवा समोरचं आंदोलन असेल, समोरचं मराठी बांधव असतील, यांचा बघितलेल्या संघर्षातून खरं तर त्यांना आज सहा मागण्या या ठिकाणी मान्य कराव्या लागल्या. आणि म्हणून आज काल झालेला मराठ्यांचा आनंद आणि तो आनंद खऱ्या अर्थानं आज पिंपरी पेंढार गावामध्ये आपण मोठ्या उत्साहानं खरं तर शिवभक्त या ठिकाणी साजर करीत आहे. आणि म्हणून आपल्या गावातील सर्व मराठी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आता थोड्याच वेळामध्ये खरं तर लाडूचा गोड प्रसाद देऊन आपल्या सर्वांचा आनंद या ठिकाणी व्यक्त होत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की त्यावेळेच्या काळामध्ये आंबेडकरांनी दहा वर्षासाठी घटना लिहिली आणि नंतरच्या काळामध्ये
भारतात इतिहासात नोंद झालेली असं कुणबी आरक्षण काल आपल्याला भेटले. तो या ठिकाणी दरवाजा चौकामध्ये आनंद मेळावा साजरा होत आहे. जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं ते शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे शिक्षण शिकवून घेऊन त्यांचा वारसा घेऊन चालणारे आपले जरांगे पाटील शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या जीवाचं रान झालं तरी चालेल, पण मागं हटणार नाही असे म्हणणारे आपल्या मराठ्यांचे चाहते जरांगे पाटील यांनी मराठ्यांना न्याय मिळवून दिला. प्रथमतः त्यांचे मी स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
तसेच त्यांना हात मारण्यासाठी सर्व मराठी बांधव एकत्र येऊन एकजूट दाखवली आणि न्यायदेवतेने आपल्याला न्याय दिला. म्हणून आपल्या सर्वांना मराठी बांधवांना कुणबीमध्ये ओबीसी मध्ये आरक्षण भेटलं. याचा फायदा सर्व तरुण मंडळींना ते शिक्षण घेतात, पुढे नोकऱ्या नाहीयेत, आरक्षणामुळे काही जण आणले, काही गरीब लोक आहेत त्यांच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नाहीयेत, पण मार्क भरपूर आहेत, पण ते ओपन मध्ये येते. आता तांदूळ शिजतो तेव्हा त्याला भात म्हणतात, जेव्हा साप कातडी घालतो तेव्हा त्याला कात म्हणतात, जेव्हा दिवस मावळतो तेव्हा त्याला रात्र म्हणतात. आणि महाराष्ट्रात राहून जो मराठीला विसरतो त्याला भाड्याची जात म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज की.
मंगेश.
मराठी बांधवांच्या वतीने माननीय मनोजदादा जरांगे यांच्या पायी नतमस्तक होतो की कालचा दिवस हा मराठ्यांसाठी खरं सुवर्णाक्षरात लिहिण्याचा दिवस आहे. मराठी बांधवांना जो आमच्यापेक्षा पाठीमागे असलेली आणि आपल्या तरुण पिढीलाही पण ज्याच्यामुळे आरक्षणाची गरज भासत होती, परंतु मिळू शकली नाही. परंतु मनोजदादा जरांगे पाटलांमुळे ही आपल्या पुढच्या जे भावी पिढी आहे यांना मराठी बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळणार आहे. यामुळे कालचा दिवस हा खरंच मराठी बांधवांच्या इतिहासात सुवर्णाक्षराने मनोजदादा जरांगे पाटलांमुळे लिहिला जाणार आहे. याचं हा आपण तुम्ही मी सर्वजण साक्षीदार आहे. आज आजपर्यंत मराठी बांधवांना जे आरक्षण मिळायला पाहिजे होते, बरेच आंदोलन झाली, बरेचसे बरेच वेळा मराठ्यांचे आंदोलन झाले. त्या आंदोलनामध्ये मराठ्यांना फक्त शब्द दिले गेले, परंतु काल इतिहासामध्ये पहिल्यांदा जी आर काढला गेला आणि तो जी आर आल्यानंतरच मनोजदादा जरांगे पाटलांनी माघार घेतली. खरोखर मी मराठी बांधवांच्या वतीने मनोजदादा पाटील यांच्यावर यांच्या पायाशी नतमस्तक होतो आणि यापुढेही अशाच मराठ्यांनी आंदोलन करून एकजुटीने आपल्या हक्कासाठी भांडावे एवढे म्हणून मी माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाख लाख असं जरांगे पाटलांना धन्यवाद देतो आणि त्यांची ढासळलेली तब्येत, त्यांचं ढासळलेलं आरोग्य निश्चितपणानं ते रात्री औरंगाबादमध्ये एक चांगल्या नामांकित हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, ते लवकर आजारातून बरे होत अशा पद्धतीचे आपण आपल्या देवदेवतांच्या वतीनं त्यांना आशीर्वाद देऊया. आणि या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं एकत्र आल्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
जय भवानी. एक मराठा मोडेल पण वाकणार नाही, मोडेल पण वाकणार नाही, ही मर्द मराठ्याची जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर ग्रामस्थांमध्ये कोणाला आपले मनोगत व्यक्त करायचे असेल त्यांनी समोर यायचे.